श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष त्रयोदशी आहे आणि बुधवार आहे. बुधवार हा गणपतीची सेवा करण्याचा दिवस आहे, तसेच आपली विठ्ठलाची सेवा करण्याचा दिवस आहे. बुध हा वाणीचा कारक आहे. तो व्यापार समृद्धी देतो, ज्ञान, पैसा, करिअरमध्ये वाढही देतो आणि म्हणूनच बुध ग्रहाला बुद्धीचा ग्रह म्हणतात की ज्याच्या पूजनामध्ये आपल्याला अभ्यासात यश मिळते, प्रमोशन मिळते. आणि आज जर बुधवारची तुम्ही गणेशाची उपासना केली तर गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. तुम्ही परीक्षेला जात असाल तर त्याच्यातले अडथळे दूर करतो, तुमची बुद्धी वाढवतो. तसेच बुधवारच्या उपासनेमुळे घरात लक्ष्मी येते, समृद्धी येते, शांती येते, सुख येतं. आणि ब श्रावण महिन्यात तर बुध बृहस्पती हे खास पूजनाचे दिवस आहेत. तर इतरही वेळी तुम्ही मार्गशीर्षमध्ये बुधवारची पूजा केली, सात बुधवार किंवा अकरा बुधवार केले तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते, सुख शांती मिळते. करिअर, व्यापार, व्यवसाय, नोकरी याच्यामध्ये जर बढत हवी आहे तर तुम्ही आज बुधवारची सेवा नक्की केली पाहिजे. आणि अंकशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा बुधपूजा म्हणजेच आपल्या बुद्धीची ओळख, वाणीची ओळख, तर्क, संवाद याचा कारक मानला जातो. आणि म्हणून तुम्ही बुधाची सेवा आज नक्की करा. श्री स्वामी समर्थ.